सर्वसामान्यांचा आवाज धडकपणे मांडणार न्यूज चॅनल म्हणजेच नमस्कार जे धडक बेधारक न्यूज मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे पाहूया आजची धडक देणारी बेदार बातमी फक्त आपल्यासाठी कोल्हापूर व सांगली जिल्ह्यातील पूर आपत्ती नियंत्रणातील रुपये नऊशे त्रेसष्ट कोटींच्या कामांना प्रशासकीय मान्यता आमदार श्री राजेश क्षीरसागर कोल्हापूर व सांगली जिल्ह्यातील कृष्णा भीमा खोऱ्यातील पूर आपत्ती नियंत्रणासाठी जागतिक बँकेच्या सहाय्याने महाराष्ट्र प्रतिसादक्षम विकास कार्यक्रम डी पी अंतर्गत कोल्हापूर सांगली मिरज कुपवाड इचलकरंजी शहरात हवामान बदलावर आधारित पूर उष्णतेची लाट वादळ यासारख्या आपत्तीपासून होणारे परिणाम कमी करण्यासाठी उपाययोजनेबाबत राज्य शासनाच्या मित्रसंस्थेच्या माध्यमातून रुपये तीन हजार दोनशे कोटीचा प्रकल्प मंजूर करण्यात आला आहे या प्रकल्पाअंतर्गत काल महाराष्ट्र शासनाच्या महसूल व वन विभागकडून रुपये नऊशे त्रेसष्ट कोटीच्या कामांना प्रशासकीय मान्यता देण्यात आली असल्याची माहिती राज्य नियोजन मंडळाचे कार्यकारी अध्यक्ष व मित्रसंस्थेचे उपाध्यक्ष आमदार श्री राजेश क्षीरसागर यांनी पत्रकार परिषदेत दिली सद्यस्थितीत प्रामुख्याने यातील महापालिका क्षेत्रातील पुराच्या पाण्याचा निचरा करणारी यंत्रणा उभारणे सल्लागाराची नियुक्ती करणे प्रकल्प अंमलबजावणी युनिटसाठी प्रकल्प व्यवस्थापन व तांत्रिक सल्लागार नियुक्ती करणे आदी सुमारे रुपये नऊशे त्रेसष्ट कोटीच्या कामांना प्रशासकीय मान्यता देण्यात आली आहे मित्रसंस्थेच्या माध्यमातून राज्यातील औद्योगिक वसाहतींना सौर ऊर्जेद्वारे वीज पुरवठा करण्याचा महत्त्वपूर्ण प्रकल्प हाती घेण्यात आला आहे यामुळे राज्यातील उद्योजकांना सद्यस्थिती रुपये तेरा ते चौदा प्रति युनिट दर निम्यावर म्हणजेच रुपये पाच ते सात वर येणार आहे यासह महास्ट्राइड हा महाराष्ट्र राज्य सरकारचा एक महत्वाचा प्रकल्प आहे यासह कोल्हापूर जिल्ह्यात पार पडलेल्या शाश्वत विकास परिषदेप्रमाणेच राज्यातील इतर जिल्ह्यातही शाश्वत विकास परिषदांचे आयोजन करण्यात आले कोल्हापूर जिल्ह्यातील विकास दर वाढवण्यासाठी वस्त्रोद्योग व वा यंत्रमाग माहिती व तंत्रज्ञान पार्क फाउंड्री व इंजिनिअरिंग चांदीचे दागिने कृषी व अन्न प्रक्रिया या पाच मुद्द्यांवर काम करण्यात येणार आहे त्याचप्रमाणे राज्यातील इतर जिल्ह्यातील स्थानिक पातळीवर विकासाला चालना देणाऱ्या उद्योगांना प्रयोजनांना वाव देऊन विकास दर साधला जाणार आहे वास्तविक महाराष्ट्र राज्याचे ध्येय असलेले सन दोन हजार सत्तावीसपर्यंत एक ट्रिलियन डॉलरचे उद्दिष्ट मुंबई उपनगर व परिसरातून साध्य होईल परंतु राज्यातील इतर जिल्ह्याचा विकास दर वाढवण्यासाठी मित्रसंस्था प्रयत्नशील असून आगामी काळात या माध्यमातून देशाला महासत्ता बनवण्याचा पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी यांच्या प्रयत्नात महाराष्ट्र राज्य आणि मित्रसंस्थेचा मोठा वाटा असणार असल्याचेही आमदार राजेश क्षीरसागर यांनी यावेळी सांगितले आमच्या देधडक बेधडक न्यूज चॅनलसाठी आपली लाईक आमच्यासाठी लाख मोलाची आहे चला तर मग एक लाईक करा सबस्क्राईब करा आणि बातमी शेअर करून आम्हाला प्रोत्साहन द्या